नमस्कार. मी सर्वप्रथम आपलं अ, सर्वांचा आभारी आहे की तुम्ही आम्हाला इथं बोलवला आणि दोन शब्द सांग दोन शब्द बोलायला तर हे आम्हाला समजली.
माइक हाथ में पकड़ना. फोटो वाले बाजू में हट जाओ ना दादा.
सर्वप्रथम मी सांगतो की तुम्ही जे आहात आणि मी जे आहात, मी पण एक सामान्य माणूस आहे आणि मी जे आलोय तुमच्यापेक्षा एकदम मला वाटतं बहुतेक मला ओळखत असतील, कारण मी तुमच्या बाजूचा आलाय. आणि माझी जी परिस्थिती होती ते लोकांना माहीत आहे की मी लय कष्ट करून वरती आलोय. तर मला लोकांचं कष्ट करून आलो म्हणून मला लोकांचा हे वाटतो, काय वाटतो ना की मी जसा माझे तर फीस भरायला पण पैसे नव्हते जेव्हा मी लहान होतो, पण आज देवाची कृपा माझ्याकडे हजारो लोक जॉब करतात. आणि माझा नेहमी उद्देश असतो की कमी आता श- जे गरीब लोक आहे, काय एकदम रिक्षा चालवणारे, भांडी घासणारे, ज्यांना मुलांना शिक्षण, आज लोकांना शिक्षण पाहिजे, तुम्ही शिक्षण द्या. एक मुलाला शिक्षण दिलं तर तो त्याचे घराचे चार लोक म्हणजे काय होतं समज शकतो, बघू शकतो, समजू शकतो. तर माझा नेहमी हे राहणार की जे जे आपले रिक्षावाले, भांडी घासणारे त्यांना चांगलं चांगलं शिक्षण दिला पाहिजे. आता मी ऑलरेडी तीन साल इथं अध्यक्ष आहे आणि मी तिथं फक्त आमच्या इथं म- उर्दू शाळा होती, पण आता आम्ही नऊ वर्षांनी इथं आहे. आम्ही इंग्लिश मीडियम उघडला आणि जे भांडी घासणारे रिक्षावाले इंग्लिश मीडियमला शिक्षण दिलं. आज चार हजार मुलं जे फीस भरू शकतात, नाही भरू शकतात, त्यांना पण आम्ही चांगलं शिक्षण. त्यातले लोक कोणी इंजिनियर झाला, कोणी डॉक्टर झाले आणि त्यातला मी पण एक आहे, मी बिझनेसमॅन झालो.
तर असाच आशीर्वाद असू द्या. येते आता जे इलेक्शन आहे पंधरा तारखेला येणार आहे, त्याच्यात सर्वांना ही हात जोडून विनंती आहे की आमचे जेवढे चारही कॅन्डिडेट आहे, मी आहे, सारिका भगत आहे, सतीश पाटील आहे, रेणुका नेटकर आहे, तर त्यांना भरघोस मतांनी विजय करून द्या. कारण सेंटरला आमची सरकार आहे, स्टेटला आहे आणि इथं पण येईल बहुतेक. तर कसं आहे की काम करायला लोकांना हे भेटणार आणि लोकांची काय काम करू शकता काय, कधी पण काय माणसाने चालू गाडीत असावे, बंद गाडीत असू पण नाही. तर माझं हे लोक तुम्हाला सर्वांना ताई आहे, आमचे भाव, सर्वांना विनंती आहे, पंधरा तारखेला जे मतदान होतं आमचे चारही उमेदवार भरघोस मतांनी चारही कमलचे बटन दाबा.